नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झालेला आहे. विनोद तावडे यांना रंगेहात पैशांसहित पैसे वाटप करताना पकडलेला आहे. त्यांच्या डायरीमध्ये कोट्यावधींचे उल्लेख आढळलेले आहेत आणि हे सगळं घडलंय मुंबईच्या नालासोपारा मतदारसंघामध्ये. प्रचारासाठी गेलेल्या विनोद तावडेंसोबत हॉटेल विवांतामध्ये त्यांना हे सगळं करताना पकडलंय. आता यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठा गोंधळ निर्माण झालाय. निवडणूक आयोग झोपा काढतंय का, पोलीस प्रशासन काय करतंय, असे सगळे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. सत्ताधाऱ्यांच्या बाजूनी निवडणूक आयोग काम करतोय का, असेही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये सुषमा अंधारे आणि संजय राऊत यांनी मात्र एक वेगळी टीका केलेली आहे आणि त्यावरून आता काहीतरी वेगळाच गेम आहे का हेही आता लक्षात येत आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, विनोद तावडे हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जुनं आहे, हे नाव काही नवीन नाही. खरं तर भाजपाची जेव्हा पाळंमुळं या महाराष्ट्रामध्ये रुजत होती, ज्या वेळेला भाजपला कोणीही विचारत नव्हतं, त्यावेळेला आपल्या पायाला भिंगरी लावून मातोश्रीच्या बाहेर वेळ प्रसंगी उभं राहून लाचारी पत्करून हा भाजप या राज्यामध्ये रुजवणारी जी मंडळी होती त्यामध्ये होते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब, एकनाथ खडसे साहेब, विनोद तावडे साहेब आणि प्रमोद महाजन साहेब. खरं तर प्रमोद महाजनजी हे राष्ट्रीय नेते असल्यामुळे त्यांचा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजप शिवसेना युतीबद्दलचा संबंध होता. त्यानंतर गोपीनाथ मुंडे साहेब हे तर म्हणजे सर्वोच्च नेते होतेच त्यावेळचे महाराष्ट्रातले, परंतु एकनाथ खडसे आणि विनोद तावडे हे दोन नावं महाराष्ट्रात भाजपमध्ये सगळ्यात जास्त चर्चेत होते, कारण महाराष्ट्रामध्ये भाजप वाढावी रुजावी यासाठी या लोकांनी प्रचंड अहोरात्र मेहनत घेतलेली होती. परंतु दोन हजार चौदामध्ये जशी भाजपची सत्ता इथे आली तसा विनोद तावडेंचा कार्यक्रम लावण्यात आला. आता हा कार्यक्रम कोणी लावला हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, ते इथे आपण सध्या बोलण्याची गरज नाही, कारण व्हिडिओमध्ये परत त्याबद्दल उल्लेख येणारच आहे. त्यानंतर विनोद तावडेंना इथून तिकीट मिळालं नाही आणि विनोद तावडेंना इथून थेट दिल्लीत पाठवण्यात आलं. दिल्लीमध्ये विनोद तावडेंनी कसाबसा चांगला जम बसवला आणि महाराष्ट्र निवडणूक दोन हजार चोवीसच्या निमित्ताने पुन्हा एकदा तावडे महाराष्ट्रामध्ये ॲक्टिवेट झाले. परंतु विनोद तावडे यांचं महाराष्ट्रामध्ये असलेली स्टॅबिलिटी कुठेतरी कोणाला तरी खटकत होती आणि अर्थातच आता सुषमा अंधारे आणि संजय राऊत यांनी त्याबद्दल देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतलेलं आहे.
खरं तर विनोद तावडे हे मराठा नेतृत्व, विनोद तावडे यांनी भाजप इथे रुजवली आणि विनोद तावडे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असलेलं सगळ्यात पुढचं नाव. ज्याप्रमाणे पंकजा मुंडे या जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांचा गेम झाला, ज्याप्रमाणे एकनाथ खडसे हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार असल्यामुळे गेम झाला, त्याचप्रमाणे विनोद तावडे सुद्धा मुख्यमंत्री पदाचे दावेदार असल्यामुळे त्यांचा बँड वाजवण्यात आला आणि त्यांना दिल्लीला पाठवण्यात आलं. हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती होतं. आणि हेच तावडे आता महाराष्ट्रामध्ये परत आले आणि आल्यावरती बोलले ते काय की येणाऱ्या काळामध्ये राजस्थान हरियाणाप्रमाणे एखादा नवा मुख्यमंत्री पदाचा चेहरा या महाराष्ट्रात येऊ शकतो. आणि ज्या मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांनी शिवसेनेसोबत युती तोडली, ज्या मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांनी शिवसेनेचे दोन भाग केले, ज्या मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना फोडलं, त्या मुख्यमंत्री पदाचा जर कोणी दुश्मन बनणार असेल तर त्याचा गेम तर होणारच होता. ये तो साला होना ही था, अशाच प्रतिक्रिया आता सगळ्या राजकीय पक्षातून यायला लागलेल्या आहे. कारण विनोद तावडेंनी इथे आल्यानंतर सगळं व्यवस्थित चालू असताना चर्चा केली ती मुख्यमंत्री पदाची आणि म्हणूनच विनोद तावडेंचा भाजपच्याच वरिष्ठ नेत्यांनी गेम केला महाराष्ट्रातील, असं आरोप आता संजय राऊतांनी केलेला आहे. पुन्हा एक मराठा संपवला हे चर्चा केलेली आहे सुषमा अंधारे यांनी आणि त्यामुळे आता देवेंद्र फडणवीसांवरती आरोप तर होणारच आहे. यातील सत्य बाजू काय ती नंतर आपल्याला लक्षात येईलच, परंतु निवडणुकीच्या तोंडावरती एवढा मोठा कार्यक्रम सत्ताधारी पक्षाचा आपोआप तर होणार नाही, कुछ तो गडबड होगी ना दया, अशाच प्रतिक्रिया आता समाज माध्यमांमध्ये उमटत आहे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण, विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.